नमस्कार, जय हरी, वाजवा तुतारी. बीड नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी या स्मिता विष्णू वाघमारे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक 16 मधूनही कुरेशी सबा नाज एजाज अहमद आणि शेख नसीम रफिउद्दीन यांना उमेदवारी मिळालेली आहे. का द्यायचं पवारसाहेबांच्या पक्षाला मतदान? तर ह्या ज्या निवडणुका लागल्यात याच्यामध्ये पंचायत राजमध्ये महिलांना 30% आरक्षण देण्याचा पहिला निर्णय पवारसाहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्राने घेतला, पवारसाहेबांनी घेतला आणि देशातला हा पहिला निर्णय होता. त्यानंतर 33% आरक्षणाचा निर्णय झाला, त्यावेळेला पवारसाहेब मुख्यमंत्री होते. त्यानंतर 50% आरक्षणाचा निर्णय काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सरकारला घ्यायला लावणारे, भाग पाडणारे हे आदरणीय पवारसाहेबच होते. आणि म्हणून आता स्मिता वाघमारेंना जी उमेदवारी मिळाली आहे ना, ती त्या निर्णयामुळे मिळालेली, पवारसाहेबांमुळे. आज भाजपच्या उमेदवार असतील, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे उमेदवार असतील, कोणीही उमेदवार असतील, या सगळ्या जणी आणि वॉर्डा वॉर्डामध्ये महिला ज्या उभ्या राहिल्यात ना, त्या पवारसाहेबांच्या निर्णयामुळे उभ्या राहिलेल्या आहेत. आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर विश्वास टाकून, सुप्रियाताईवरती विश्वास टाकून आणि बीड मतदारसंघाचे लाडके आणि धडाडीचे आमदार संदीप भैया क्षीरसागर, माजी आमदार सय्यदजी सलीम, ज्यांनी बॅकवॉटरचं माजलगावचं पाणी बीडवासियांना पिण्यासाठी उपलब्ध केलं, या सर्वांवर विश्वास टाकून मस्के सुद्धा छान पद्धतीनं काम करतायत आणि या सगळ्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहू. आणि या स्मिता वाघमारे आणि बीड शहरातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार ज्यांचं चिन्ह आहे तुतारी, धारी माणूस, हातामध्ये तुतारी घेतलेला माणूस असं चिन्ह आहे, त्या चिन्हापुढे मतदान करून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाच्या उमेदवारांना, सर्व उमेदवारांना आपण विजयी करा, अशा प्रकारची आग्रहाची विनंती माझी आपल्या सर्वांना आहे. धन्यवाद.